नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत अगदी मार्केटमध्ये मिळतं तसं सेम टू सेम चॉकलेट आईस्क्रीमची रेसिपी. या आईस्क्रीमसाठी आपण जे साहित्य वापरणार आहोत ते अगदी इझिली सगळीकडे अवेलेबल होतं. आजची जी मी रेसिपी दाखवणार आहे ती चॉकलेट आईस्क्रीमची सगळ्यात सोपी रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला नेहमी बघायला मिळतील. आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. सुरुवातीला इकडे मी एका पातेल्यात दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्येच आपल्याला तीन टेबलस्पून मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. आता त्यामध्येच आपण चार टेबलस्पून साखर घालून घेणार आहोत. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये दोन टेबलस्पून कोको पावडर घालून घेणार आहोत. आता इकडे मी एक कप दूध घेतलेलं आहे. हे जे दूध आहे ते मी फ्रीजमध्ये जे आपण दूध ठेवतो गरम करून झाल्यानंतर साय काढलेलं दूध इकडे मी वापरलेलं आहे. तुम्ही हे आईस्क्रीम बनवण्यासाठी कच्चं दूध वापरलं तरीही चालू शकेल. आता एक कप दुधामधलं थोडंसं दूध मी याच्यामध्ये घालून सर्व मिश्रण छान एकजीव करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या या मिश्रणात गुठळ्या राहणार नाहीत. तुमच्याकडे जर मेजरमेंट कप अवेलेबल नसतील तर हे आईस्क्रीम बनवण्यासाठी तुम्ही पाव किलो दूध वापरू शकता. आता हे बॅटर छान मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि राहिलेलं सगळं दूध मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. या चॉकलेटच्या मिश्रणात दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मोजक्या साहित्यात market style perfect ice cream आपल्या इकडे तयार होतं. आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि आता आपण हे बॅटर जे आहे ते गॅसवरती ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि अगदी तीन ते चार मिनटातच आपलं हे आईस्क्रीमसाठीचं बॅटर तयार होणार आहे. चॉकलेट आईस्क्रीम हे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं आणि तुम्ही जर ही चॉकलेट आईस्क्रीमची घरी रेसिपी एकदा जरी बनवली तरी तुम्ही मार्केटमधून कधीही हे आईस्क्रीम विकत आणणार नाही. अगदी सोपी आणि परफेक्ट अशी ही चॉकलेट आईस्क्रीमची रेसिपी आहे. आपलं हे चॉकलेटचं मिश्रण गॅसवरती ठेवल्यानंतर सतत आपल्याला चमच्याने ते हलवत राहायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. आपलं हे मिश्रण आता घट्ट झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत डार्क चॉकलेट. मेजरमेंट कपमध्ये पंच्याऐंशी एम एलचा जो कप असतो तेवढं भरून आपल्याला डार्क चॉकलेट इकडे घालायचं आहे, म्हणजेच वन थर्ड कप आपल्याला डार्क चॉकलेट वापरायचं आहे. मेजरमेंट कप जर तुमच्याकडे नसतील तर पन्नास ग्रॅम डार्क चॉकलेट तुम्ही मोजून घ्या. डार्क चॉकलेट घालून झाल्यानंतर साधारण अर्धा मिनटं गॅसची फ्लेम बारीक करून आपल्याला हे चॉकलेट व्यवस्थित या मिश्रणात मेल्ट करून घ्यायचं आहे. साधारण अर्ध्या मिनिटांनी गॅस आपल्याला बंद करून आपलं हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. हे मिश्रण गार होण्यासाठी साधारण अर्धा पाऊण तास लागतो.
साधारण पाऊण तास झालेला आहे आणि आपलं हे चॉकलेटचं मिश्रण पूर्णपणे गार झालेलं आहे. आता इकडे मी एक एअरटाईट डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते झाकण लावून आपल्याला साधारण दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. इकडे एका बाउलमध्ये मी अर्धा कप व्हिप्ड क्रीम घेतलेली आहे. ही व्हिप्ड क्रीम जी आहे ती आपण व्यवस्थित बीट करून घेणार आहोत. केकला जशा पद्धतीने घट्ट व्हिप्ड क्रीम लागते तशा पद्धतीने न करता थोडीशी कमी अशी व्हिप्ड क्रीम बीट करून घ्यायची आहे. व्हिप्ड क्रीममुळे आपल्या आईस्क्रीमला क्रीमी असं टेक्स्चर येतं. साधारण तीन ते चार मिनटं व्हिप्ड क्रीम बीट करून झालेली आहे आणि आपली क्रीम इकडे तयार झालेली आहे. त्याचबरोबर फ्रीजमध्ये जे आपण चॉकलेटचं बॅटर ठेवलेलं होतं ते ठेवूनसुद्धा तीन तास होऊन गेलेले आहेत. आता आपलं हे चॉकलेटचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे जे चॉकलेटचं बॅटर आहे ते आपण व्हिप्ड क्रीममध्ये घालून घेणार आहोत. चॉकलेटचं सर्व मिश्रण व्हिप्ड क्रीममध्ये घालून झालेलं आहे आणि साधारण दीड ते दोन मिनटं आपण हे व्यवस्थित बीट करून घेणार आहोत. माझ्या चॅनेलवरती याआधीसुद्धा मी बऱ्याचशा अशा इंटरेस्टिंग रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर माझ्या चॅनेलला व्हिजिट करून नक्की पहा. तर आता इकडे आपलं चॉकलेट आईस्क्रीमचं बॅटर तयार झालेलं आहे. लहान मुलांना चॉकलेट आईस्क्रीममध्ये चोको चिप हे आवडतात, त्यामुळे मी इकडे भरपूर असे चोको चिप टाकलेले आहेत. चोको चिप टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता एका एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला हे चॉकलेट आईस्क्रीमचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे आईस्क्रीम बनवण्यासाठी इकडे मी एक कप दूध वापरलेलं होतं आणि त्यापासून साधारण इकडे आपलं एक लिटरचं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. चॉकलेट आईस्क्रीमची परफेक्ट अशी आपली ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी ट्राय करून नक्की बघा. त्याचबरोबर तुम्ही ट्राय केलेल्या चॉकलेट आईस्क्रीमचे रिव्ह्यूज कमेंट बॉक्समध्ये मला द्यायला विसरू नका. वरूनसुद्धा गार्निशिंगसाठी इकडे मी चोको चिप टाकलेले आहेत. आणि हे जे आईस्क्रीम आहे ते आपण ओव्हरनाईट फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. ओव्हरनाईट सेट केल्यानंतर इकडे आपलं चॉकलेट आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आता हे आईस्क्रीम आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. किती छान क्रीमी टेक्स्चर आईस्क्रीमला आलेलं आहे तुम्ही बघू शकता. घरच्या घरी market style perfect chocolate ice cream आपलं रेडी झालेलं आहे. I hope chocolate आईस्क्रीमची आजची ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांबरोबर नक्की शेअर करा.
आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.